हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. इन्स्पेक्टर मंजू या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. आपल्या सत्याची राखण करण्यासाठी आणि त्याला कोणापासून धोका आहे हे बघण्यासाठी मंजू तिकडे पेहराव देत असते. सगळा कडक बंदोबस्त तिने केलेला असतो आणि सत्याच्या जीवाला धोका आहे म्हटल्यावर मंजू धावून येणार नाही तर कोण हे आपल्याला माहितीच आहे. आता दिवाळीचा सण आहे, त्यामुळे आपली लक्ष्मी आपल्या घरात आहे म्हटल्यावर सत्या देखील इकडे प्रचंड खुश असतो. खरं तर हा सगळा बळवंतचा प्लॅन असतो, पण अजूनही या गोष्टीची कोणालाच माहिती नसते. आता लक्ष्मीपूजनाची वेळ असते आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मंजू मात्र सत्याच्या घरी नसते, ती स्वतःच्या घरी असते. मग इकडे सत्या विचार करतो की आज लक्ष्मीपूजन आहे आणि काहीही झालं तरी माझी लक्ष्मी माझ्या घरात मला हवी आहे, त्यापेक्षा मी अजिबात लक्ष्मीपूजन साजरं करणार नाही आणि पुढची दिवाळीही साजरी करणार नाही असं स्पष्टपणे तो सांगतो. मग काय, आपले बळवंत साहेब कामाला लागतात आणि तो फोन करतो. तो निनावी फोन करतो आणि सांगतो की कोणाला तरी मी सत्याच्या खोलीत मागच्या दारातून येताना पाहिलंय, त्यामुळे आणि त्याच्या हातात देखील हत्यार होतं, त्यामुळे मला आता चिंता वाटते आणि तुम्ही पटकन या. घरातलं आणि हातातलं लक्ष्मीपूजन सोडून मंजू फटकन बुलेटवर बसते आणि पटकन तिथून निघून सत्याच्या घरी येते. तिची रॉयल एंट्री आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर सत्याच्या काळजीपोटी ती पळत पळत आत घरामध्ये येत असते आणि घरात शिरताना तोपर्यंत तिचा पाय तिथे ठेवलेल्या एका तबकात पडतो. त्या तबकामध्ये कुंकवाचं पाणी असतं आणि त्याच लक्ष्मीच्या पावलांनी ती आतमध्ये येते. तोपर्यंत फुले घेऊन जाणाऱ्या महिलेच्या हातून ती थाळी उधळते आणि ती फुलं सगळी तिच्या अंगावर पडतात. म्हणजेच सत्याची लक्ष्मी म्हणजेच वाघमारीन ऐन लक्ष्मी पूजना दिवशी सत्याच्या घरी येणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.